नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एन एस के Traventures. आपण आपल्या चॅनलमध्ये भटकत असतो आणि आज भटकत भटकत आलो आहे रसाळगडावर. आणि मी आहे, माझ्यासोबत दादा आला आहे, तो खाली आहे, फोटो काढतोय. आणि मी आत्ता आहे रसाळगडला. रसाळगड कुठे आहे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. रसाळगड आहे खेडमध्ये. आम्ही आत्ता चिपळूणवरून खेडला आलो आहे बाय रोड. सकाळी आम्ही निघालेलो चार वाजता, एक दोन स्पॉट कवर कवर करत आलो आणि आता पोचलो आहे खेडला. आणि मी पायऱ्या चढतोय, तुम्हाला दाखवतो. ह्या आहेत गडाच्या पायऱ्या आणि इथे आम्हाला लागलं आहे पहिलं प्रवेशद्वार. दुसरं प्रवेशद्वार I think खाली असावं, पण ते आता अस्तित्वात आहे की नाही माहीत नाही, की हेच पहिलं आहे तेही माहीत नाही, पण कदाचित हेच पहिलं असावं, कारण ह्याच्या या खाली कुठल्या प्रवेशद्वाराच्या खुणा तर दिसत नाहीत. या गडावर माझी येण्याची दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा मी शिवज्योत आणण्यासाठी आलो होतो, तेव्हा सगळा ग्रुप होता, गावाचे मित्र वगैरे. आता मी आणि दादा आलो आहे परत. आणि आता चालू आहे नवरात्र आणि वरती देवीचं मंदिर आहे, त्यामुळे दर्शन पण होईलच. आणि समोरच मला हनुमानाचं दर्शन झालं आहे. आज शनिवार आहे, तुम्हाला पण दर्शन करवतो. इथून व्ह्यू कसा दिसतो ते तुम्हाला दाखवतो. हा इथून व्ह्यू आहे. खाली ते कोकणातली पारंपरिक कौलांची, चिराविटांची घरं आहेत. आणि या डोंगरांपैकी एक कुठला तरी महिपतगड आहे, पण तो कुठला आहे ते माहीत नाही, म्हणजे त्याबद्दल आम्हाला काही आयडिया नाही. इथून आम्ही आलो. ॲक्च्युली बोलताना थोडी धाप लागते, याचं कारण आम्ही आलो आहे उन्हातून. आत्ता सव्वा बारा वाजलेत आणि अशा ह्याच्यामध्ये चढण्यासाठी सकाळची वेळ पाहिजे आणि आम्ही चढतोय दुपारचं. ॲक्च्युली टाईम तसा आहे आणि आम्हाला पॉसिबल नाही झालं लवकर येणं, कारण दुसरे स्पॉट पण केले आम्ही. सो तुम्हाला मी हनुमानाचं छोटं मंदिर दाखवतो. चप्पल काढूया. हे आहे हनुमानाचं मंदिर, इथे दर्शन घेऊ आपण. लवकर ये रे, लवकर ये, अजून बरंच वर जायचं आहे. इथून परत अजून वर जायचं आहे. चप्पल घालतो, परत वर चढावं लागेल. मला वाटते मी बॅटरी गाडीतच ठेवली, नुसता कॅमेराचा आणला. ठीक आहे, बॅटरी चाळीस टक्के आहे आणि चार्ज केलेली बॅटरी गाडीत राहिली.
ह्याला बोलतात निष्काळजीपणा. ठीक आहे, जेवढं आहे तेवढं शूट करू. हा हे दुसरं प्रवेशद्वार, इथून परत वर जायचं आहे. हा आहे लेफ्ट साईडचा व्ह्यू, पूर्ण जंगल. ही जंगलात नागमोडी वाट, आम्हाला दिसतही नाही आहे आम्ही कुठून आलो आहे, कुठे चाललो आहे. परत रिटर्न जायचं चिपळूणपर्यंत, चिपळूणपासून पुढे कसबा, कसब्यावरून संगमेश्वर आणि गणपतीपुळे. हा बाई फोटो काढण्यात व्यस्त आहे, ज्याला मगाशी चढायचे वांदे झालेले तो आता फोटो काढण्यात व्यस्त आहे. वांदे म्हणजे नक्कीच तुम्ही आला तर या वेळेमध्ये दुपारच्या बारा वाजता कडक उन्हामध्ये तुम्ही चढायला सुरुवात केली आणि ते पण तुम्ही सकाळपासून म्हणजे चार वाजल्यापासून कंटिन्यू गाडी चालवताय, मागे बसलेत गाडीवर आणि येऊन गड जोड चालायला सुरुवात केली तर कळते नक्की इथे तुमच्या फिटनेसचा कस लागतो. सो जाऊ वरती. हे चल लवकर, अरे कधी येईल तू? चला, ट्रॅकिंगचं शूज घेणं गरजेचं आहे, फिटनेस पण गरजेचं आहे.
मग तेच ना. पासा काय दहा मा दहा मसर आहेत लहान मोठी.
जस्ट दुसऱ्या प्रवेशद्वारातून एंट्री केली आतमध्ये. हे आहे दुसरा प्रवेशद्वार, तो भाई खालीच आहे अजून, अजून त्या तिथे जायचं आहे. किती वेळ लागेल चढायला सांगता येत नाही. मी तुम्हाला वरती गेल्यावर भेटतो, कारण इथे माझं चालणं मुश्किल झालं आहे. ऊन एवढं कडक आहे की उन्हामुळे त्रास होतोय. तर मित्रांनो, सो भेटतो तुम्हाला वरती. फायनली गडावर पोचलो आहे. मंदिर दाखवतो तुम्हाला. समोर दिसतंय झेंडे, ते मंदिर आहे. पोवाडा चालू आहे तिथे. येता येताच तीन तोफांचं दर्शन झालं. थोडी हिरवळ आहे, थोडं उन्हामुळे सुकलेलं आहे. आणि माझी हालत बघताय पूर्ण, मी तर काळाच आहे ऑलरेडी, काळा पडलोय पण, कारण कंट उन्हामध्ये सारखं फिरणं असतंय, घाम वगैरे सर्व. आता आम्ही देवीचं दर्शन घेऊन थोडा गड एक्सप्लोअर करून इथून निघणार आहेत. गड जास्त मोठा नाही आहे एक्सप्लोअर करायला, तरी जेवढं करता येईल तेवढं करू, तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवतो. काही बुरुज आहे, एवढे जास्त अवशेष शिल्लक नाही आहेत, पण इथे तोफा भरपूर दिसतात मला. आतापर्यंत मला तीन चार, ती एक तिथे पाचवी आहे, तिथे एक सहावी तोफ आहे. थकत थकत बसत बसत शेवटी आम्ही पोचलो तर खरे.
आमच्यापेक्षा वयाने जास्त असणाऱ्या, आमच्या वयाच्या दुप्पट तिप्पट एक आजी आहेत, त्या देखील वर आल्या चढत चढत आमच्या आधी. ते पोवाड चालू आहे, माझा आवाज येईल का नाही माहीत नाही. आम्ही दर्शन घेतो आणि बाहेर आल्यावरती व्हिडिओ कंटिन्यू करतो.
खुणवलं ओढ इथून. बसणारा नेवळट नव्हता. त्यांनी काय केलं, तो तसाच रिटून बसला. या मुलीनं खुणवलं, हा मुच्छड माझा बाप आहे. याने इशारा केला, याच मुच्छडने मला बसवलंय, नाही उठणार असं म्हणतात. तटात गुलाल होता.
हे इथे टाकं आहे पाण्याचं.
या दोघांनी गुलाल उचलला आणि एकमेकाच्या तोंडाला लावला.
ॲक्च्युली लाऊडस्पीकर चालू आहे, त्यामुळे माझा आवाज येईल की नाही माहीत नाही, त्यामुळे मी काही बोललो नाही.
काय करायला लागले? भांडू नका.
इथे बाप्पाचं मंदिर आहे, या बाप्पाचं पण दर्शन घेऊया. ओके, गणपती बाप्पा मोरया. सो इथे आहे आपल्या बाप्पाचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया.
जाधव बोलले समयाला, जाधव काय म्हणत आहेत, वा वा काय जोडा छान दिसतो.
इथे झोपलेले आहे.
जाधव बोलले समयाला, बोलले समयाला, मालोजी उठून व्हायला लागले.
हे झोलाई वाघजाईचं मंदिर आहे.
ऐक नका मंडळी, राजे साहेबांनी आपली मुलगी आमच्या मुलाला देऊ केली.
आज नवरात्रीचा आठवा दिवस, त्यामुळे इथे बऱ्यापैकी गर्दी आहे. हे इथे गणपतीचं
सभासद काही
पाषाणातील काम. ही बॅक साईड आहे.
भोसल्यांचा गैरसमज झालाय. त्या अर्थानं आम्ही बोललो नाही
इथे पण काही मूर्ती आहेत.
का
हे काही वाड्याचे अवशेष वाटत आहेत. हा एक बुरुज आहे
आमचा मुलगा आपल्या मुलीला शोभला जात नाही.
आणि इथे वेगवेगळ्या मूर्त्यांचे अवशेष आहेत.
जाधव
सो मी पुढे जातो, नक्की काय आहे
त्याला बराबरीचं नातं असावं लागतं.
आपल्याला त्या तिथे पण जायचं आहे, तिथे काहीतरी आहे ते बघायचं आहे.
देणं घेणं उटी भेटीचा व्यवहार केला जातो
हे मंदिर.
तेव्हा समोरचे पार्टी आपल्या बराबरीची आहे का विचार करावा.
सो पुढचं पुढे काय आहे ते दाखवतो मी तुम्हाला. दर्शन झालं आपलं आणि दर्शन घेतल्यानंतर मी आत्ता आलो आहे कुठे ते तुम्हाला दाखवतो. हे जे दिसतंय हे सदरेचे किंवा वाड्याचे अवशेष म्हणता येतील. खूप सारं झाडं झुडपं वाढलेत, गवत वाढलंय, त्यामुळे इथे एक तोफ आहे, ती दाखवतो तुम्हाला. बऱ्याच तोफा आहेत आणि त्या तोफांना आता चाकं बसवलेत. सो ह्या इथे तीन तोफा आहेत, मला लांबून एकच दिसली, एक दोन आणि ही तिसरी. ह्याला अगोदर चाकं नव्हती, मागच्या वेळेला मी आलो तेव्हा. हा असा काही आजूबाजूचा परिसर आहे.
एक दोन तीन तीन तोफा इथून दाखवतो तुम्हाला. पाण्याचं कुंड, मंदिर, असा हा व्ह्यू आहे. मी फोटो घेतो इथे. ठीक आहे, फोटो घेतलेला आहे. Then ह्याच्या मागे मागे जाऊया नक्की हा जातोय कुठे. थोडा आयुष्यात ॲडव्हेंचर गरजेचं आहे, जे की आम्ही करतोय. दोनशे किलोमीटर गाडी चालवून, ट्रेक करून, दोनशे मीटर गाडी चालवून ट्रेक करून आयुष्यामध्ये काहीतरी करतोय. काय करतोय? लोकांच्या दृष्टीने टाइमपास असू शकतो, पैसे वाया घालवणं, पेट्रोल वाया घालवणं, पण आमच्या दृष्टीने हेच आयुष्य आहे. कारण वेळ निघून जात आहे. कारण हा समोर जो मुलगा दिसतोय, हा मोठा भाऊ, हा येणार होता मागच्या वेळेला आला तेव्हा म्हणला की दोन महिन्यांनी आपण परत येऊ. आज जवळजवळ दीड वर्ष होत आलं, हा आत्ता येतोय. सांगण्याचा मुद्दा हाच की तो येतोय म्हणजे त्याने सांगितलेलं दोन महिने आधी येईल आणि येतोय आत्ता, म्हणजे वेळ कसा जातो हे कळत नाही आहे. त्यामुळे ठीक आहे. हां, काय बोलतो, चोर दरवाजा आहे का? ठीक आहे, बघूया आणि ह्यांना पण दाखवू. ओके, हां, हा कदाचित चोर दरवाजा किंवा पहाऱ्याची जागा असू शकते इथून. आणि हा भाई गेला इथून, जाऊ त्याच्या मागे, नक्की कुठे जातोय. रस्ता आहे तिकडून असेल,
नाही आहे.
चल ना भाई बघू तर सही. तिथे चुन्याचा खाना होता, बघितला का तू?
हा
पण पूर्ण झाडांमध्ये लुप्त झालेला.
नाही आहे इथे. नाही कुठे इथे.
खाली रस्ता उतरतो वाटतं इथून. तिथे एक तळ दिसते.
तिथून नाही, तिथून जावं लागेल ते. तिथूनच उतरून कसे निघू आपण?
हा, तो आपण मगाशी पाहिलेल्या दरवाजातूनच खाली जाऊया, कारण तिथे तळ आहे आणि तिकडेच जे मी तुला म्हणलेलो ना शिवलिंग, ते सुद्धा त्याच बाजूला आहे.
हा,
सो जाऊ आपण इथून बाहेर.
आणि तिकडे वाडा टाईप आहे ना तो.
हा, ते म्हणजे ते आत्ताचं बांधकाम आहे. आत्ताचं म्हणजे थोडं अलीकडचं बांधकाम आहे, एकदम दगडाचं नाही म्हणता येणार, कारण वरती पत्रे आहेत. इथून खाली उतरायचं आहे. पहिले मी उतरतो, मग तू उतर. असं काहीसं आहे. इथे बुरुज आहे हा.
पावसाळ्यात हा स्वर्गच वाटत असेल, पण पावसाळ्यात तेवढी हिंमत पाहिजे की या गडावर यायची. ठीक आहे, इथे येऊन मला फसल्यासारखं वाटत आहे कारण रस्ता कुठून दिसत नाही. ठीक आहे, आम्ही बनवतो रस्ता. याला पुढे काढतो म्हणजे हा रस्ता बनवेल. तू पुढे चल, त्या तळ्यापर्यंत जाऊ आणि मंदिराकडे जाऊ. हा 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 नुसती हिरवळ, पण एन्जॉयमेंटच्या नादामध्ये खाली पण बघत चला, कारण पाहुणे आपल्या स्वागताला कुठेही आडवे रस्त्यात पडलेले असतील आणि चुकून तुमचा पाय त्यांच्यावर पडला तर याच गडावर तुमची समाधी बांधली जाऊ शकते. अरे वा, हे तर छान तळ आहे. पाणी थोडं गढूळ आहे, हे जर निळं असतं तर एक नंबर वाटलं असतं. कदाचित गढूळ झालंय, करणारे पण आपणच आहोत. ठीक आहे, कोणाकोणाला दोष द्यायचा. हा असा काही गडाचा व्ह्यू आहे. थोडंसं ऊन लागतंय, मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो कारण ऊन जरा अतिच होतंय आणि माझ्या डोळ्यावर येतंय, त्यामुळे. हा भाई कुठे चाललाय ते एकदा बघूया. ओके, दुसरं तळं. टोटल चार तळी आपण बघितली आत्तापर्यंत आणि पाचवं आहे ते थोडं लांब आहे त्या साईडला, लेफ्ट साईडला, पण इथे आपण चार तळी बघितली. हे एक त्यातलं.
वरती जायचं आहे, हळूहळू जा फक्त.
ठीक आहे, स्वतःच्या रिस्कवरच अशा गोष्टी ट्राय करा, नसेल जमत, अनुभव नसेल तर करू नका.
पकडा.
हा असेल जाऊ दे, सोड, कारण खाली हे आहे, सोड. तुमच्या बुटाला इथे चांगली ग्रीप हवी, नाहीतर पाय सटकला तर आपण पण सटकू. ओके, आम्ही ते मंदिर शोधतोय जे कडेला आहे, ते याच साईड राईट साईडलाच कुठेतरी आहे. हा एक बुरुज आहे, आत्ता आपण उभे आहेत ते मंदिर अजून तरी काही दिसलं नाही मिळत आहे, पण याच भागात कुठेतरी मंदिर आहे, ओपन मंदिर. तर महादेवाचं दर्शन घेतलं आणि आता निघालो आहे डोंगराच्या कड्यामध्ये असणारं गणपतीचं मंदिर बघायला. नक्की ते कुठे आहे ते माहीत नाही आहे. माहीत नाही म्हणजे मागच्या वेळेला मी जेव्हा आलेलो तेव्हा माझ्या भा भावाने ते पाहिलं होतं, पण मी काही तेवढं खाली गेलो नाही. सो आता जाऊया. खूप ऊन लागतंय, दीड वाजलं आहे आणि एवढं ऊन भयंकर लागतंय. इथे काही भग्नावशेष आहेत ते तुम्हाला दाखवतो, कशा कशाचे आहेत नक्की माहीत नाही, पण एक मंदिर जसं आहे मध्येच लागते.
ओके, हे एक आहे, इथे काय ते ते छोटं मंदिर आणि इथे काही अवशेष आहेत. बघूया आपण काय नक्की. हे इथे आहे गोल घुमरसारखं, हे इथे आणि हे असं पूर्ण. आणि आता आपल्याला तो गेलाय तिकडे जायचं आहे, चला त्याच्या मागे मागे. सो फायनली बरंच शोधल्यानंतर, उन्हात फिरल्यानंतर आम्हाला जे मंदिर शोधत होतो आम्ही ते मिळालेलं आहे. ते मंदिर आहे तिकडे खाली. तर चला जाऊया खाली. आमचे भाई तर आधीच पोचलेत खाली. उत्सुकता एवढी आहे मंदिर बघण्याची. चलो चलो, जय शंभो. बुटाला ग्रीप नाही आहे त्यामुळे थोडीशी फाटते, पण ठीक आहे, थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल. इथून खाली उतरतो मी. टाकुडी. सो आपण पोचल्यात. हे ते मंदिर, हा इथे नंदी आहे. तुम्हाला मंदिर दाखवतो. थोडीशी भग्नावशेष झालेले आहे, खूप प्राचीन आहे, त्यामुळे ते शिवलिंगाचा जो दगड आहे तो तुटलेला आहे. आणि इथे दोन मूर्ती आहेत आणि हा खालचा व्ह्यू. मी नुसतं इमॅजिन करतोय हे पावसाळ्यात काय दिसत असेल. जबरदस्त, एकदम भारी. आमचा गड बघून झालेला आहे पूर्ण आणि रिटर्न निघालो आहे. खाली उतरणं चालू आहे आता. एक तास लागला, उन्हामध्ये पूर्ण हैराण झाले, पण ठीक आहे, उत्साह तोच होता, फक्त ऊन होतं म्हणून, बाकी काही थकवा नाही. आता इथून जायचं आहे कर्णेश्वर, सरदेसाईंचा वाडा, त्याच्यानंतर सप्तेश्वर, हे तीन स्पॉट करून पुढे गणपतीपुळ्याला पोच किती वाजता पोचतोय ते बघू आणि तसं आपण इथून निघूया. सो भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन जागी, एका नवीन ठिकाणी. सो तोपर्यंत bye bye, take care. Video video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या गडावरती. तोपर्यंत टाटा.